मुस्लिम समाजाच्या जागेवरती नगर परिषदेने नाट्यगृहाचं बांधकाम सुरू केलं आहे. ते चुकीचं असून सुरू असलेलं बांधकाम तात्काळ थांबवण्यात यावे या मागणीसाठी जहीर अब्बास शेख यांच्यासह समाज बांधवांनी नगर परिषदेच्या कार्यालयासमोर गेल्या 4 दिवसांपासून अमरण उपोषण सुरू केलं आहे. उपोषणकर्त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दत्ता गोर्डे यांनी उपोषणकर्ते यांची भेट घेत चर्चा केली आहे.
वक्फ बोर्डाची जमीन आहे आणि मुस्लिम बांधवांचं जे कब्रस्तानची जागा या पैठण नगरीमध्ये अत्यंत मध्यवस्तीमध्ये पैठण पोलीस स्टेशनच्या समोर जे जागा कब्रस्तानची आहे त्या ठिकाणी पैठण नगर परिषदेने व पालकमंत्र्याच्या आदेशानुसार ते बांधकाम नाट्यगृहाचं चालू केलेलं आहे. करोडो रुपये खर्चून जवळपास 35-40 कोटीचं त्याचं एस्टिमेट आहे. आणि या बांधकाम करत असताना स्वतःच्या पदाचा गैरवापर करून मुस्लिम बांधवांच्या भावनेशी खेळण्याचा हा प्रयत्न त्यांचा आहे आणि कब्रस्तानच्या जागेवर नाट्यगृहाचं बांधकाम करण्याचा घातलेला घाट हा मोडीत निघावा आणि त्या ठिकाणी बांधकाम होऊ नये, ते मुस्लिम बांधवांचं कब्रस्तानच राहावं, यासाठी मुस्लिम बांधवांचे सामाजिक कार्यकर्ते जहीर अब्बास शेख यांनी गेल्या 3 दिवसापासून उपोषण चालू केलेलं आहे. परंतु या ठिकाणी ना पालकमंत्री महोदयांचा कोणी प्रतिनिधी आला का मुख्याधिकारी यांनी त्यांना पटेल असं उत्तर कुठलंही दिलेलं नाहीये. आणि जे PR card 2793 मध्ये बनवण्यात आलं, या भूखंड क्रमांक 2793 मध्ये त्या PR कार्डवर नगर परिषद पैठण मंगल कार्यालयाची नोंद ही ताबा आधारे घेण्यात आलेली आहे. परंतु जे महाराष्ट्र शासनाचं गॅजेट पत्र आहे, या गॅजेट पत्रामध्ये या जागेचा स्पष्ट उल्लेख मुस्लिम बांधवांची स्मशानभूमी म्हणून करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी त्याच्या चतुर्सीमा सुद्धा या दाखवण्यात आलेल्या आहे. या सर्व मुस्लिम बांधवांनी व उपोषणकर्त्यांनी मुख्याधिकारी व प्रशासनाला विनंती केलेली आहे की हे बांधकाम कोर्ट मॅटर आम्ही केलेलं आहे, कोर्टात जोपर्यंत याचा निकाल लागत नाही, उद्या तुम्ही बांधकाम केल्यानंतर 40 कोटी रुपयाचं नुकसान होण्याऐवजी आज तुम्ही बांधकामाला स्थगिती दिली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. परंतु प्रशासन व या ठिकाणचे सत्तेतील जे लोक मस्तवाल लोक आहेत हे याला जुमानायला तयार नाहीये. त्यामुळे आज माझी सुद्धा उपोषणकर्त्याला विनंती आहे की आपण उपोषण ते आज प्रशासनाला पत्र लिहित आहे वरिष्ठांना, आपण उपोषण या ठिकाणी स्थगित करू.